नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 25 जून वार आहे मंगळवार. या दिवशी आलेली आहे मोठी अंगारक चतुर्थी. तर पहा, अंगारक चतुर्थी ही अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली गेलेली आहे. मंगळवारी आलेल्या संकष्ट चतुर्थीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, कारण हा जो दिवस आहे हा गणपती बाप्पांना समर्पित असतो. गणपती बाप्पांना संकष्ट विघ्न दूर करणारे गणपती बाप्पा म्हटले गेलेले आहेत व त्याचबरोबर संकष्ट मोचक किंवा विघ्नहरण आणि गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. आणि तसेच गणपती बाप्पांना बुद्धीचे व ज्ञान देणारे ज्ञानदेवता म्हटले गेलेले आहे. म्हणून या दिवशी गणपती बाप्पांना पूजा ही केली जाते. त्यात प्रिय असणारी वस्तू अर्पणसुद्धा केली जाते. त्यामध्ये जास्वंदाचे फूल व एक पीस मोदक अर्पण केले जाते. ह्या वस्तू अर्पण करून गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त करून घेत असतात असं म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, आज मोठी अंगारकी चतुर्थी केल्याने जीवनातील सर्व दुःख संकट निघून जातात आणि गणपती बाप्पाची विधिवत पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट हे दूर होत असतात. अंगारकी चतुर्थी हे व्रत केल्याने गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. तसेच अंगारक चतुर्थीच्या दिवशी काही उपाय व तोडगे केल्याने आपल्या जीवनातील काही संकट विघ्न असेल ते दूर होत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय करायचा आहे. असा 11 लवंगाचा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, सर्व दुःख, संकट, विघ्न, अभ्यासात कमजोर असेल किंवा हातात काम घेतलेलं असेल ते पूर्ण होत नसेल किंवा नोकरी लागत नसेल, घरातील मुले चिडचिड करत असेल आणि आपलं काही जी गोष्ट आहे ती सांगितलेली ऐकत नसेल, म्हणून हा उपाय केल्याने त्याची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. असा अतिशय प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, शुक्ल पक्षामध्ये येणारी ही संकष्ट चतुर्थी आणि विनायक चतुर्थी, त्याचबरोबर ही अंगारक चतुर्थी मंगळवारी आलेली आहे. त्यामुळे याचं महत्त्व जे आहे ते अत्यंत वाढलेलं आहे. पहा, तुमच्याच्याने जर वर्षातून जी 12 संकष्ट चतुर्थी आहे ती धरणे शक्य होत नसेल तर आवर्जून एक अंगारकी चतुर्थी मंगळवारी आलेली आहे ही आवर्जून धरावी.
कारण 12 जी संकष्ट चतुर्थी आहे त्याचं जे फळ शेवटी मिळत असते त्याच पद्धतीने एकच अंगारकी चतुर्थी आहे ही धरल्याने तुमचे जे संकट विघ्न आहे, त्याचबरोबर मुलाची प्रगती आहे किंवा शैक्षणिक बाबतीत तो कमजोर असेल किंवा घरामध्ये दुःख संकट असेल हे दूर होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. नकारात्मकता, वाईट शक्तीचा जो दृष्ट लागलेली आहे, वाईट शक्तीचा घरामध्ये प्रवेश केलेला असेल किंवा खूप संकट आलेला असेल त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला 11 लवंगाचा करायचा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आणि सामुदायिक शास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये काही संकट आणि विघ्न दूर करण्यासाठी आणि काही वाटचाल आपल्याला चांगल्या प्रकारे मिळावी, मुलांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी काही उपाय हे अंगारक चतुर्थीच्या दिवशी केल्याने आपल्या घरामध्ये मुलाची प्रगतीही भरभरून होत असते. तर लवंग आपण स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो. हा आपल्या भाजीमधला किंवा मसाल्याचा पदार्थ आहे. तर पहा, हा जो उपाय आहे हा मसाल्यात केला जातो लवंगाचा उपाय. त्याच पद्धतीने आपण हा उपाय आपल्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी लवंगाचा उपायसुद्धा केला जातो. तर पहा, लवंग जी आहे ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्याचबरोबर आणि लवंग जी आहे वाईट शक्तीचा नाश करत असते, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी 25 जून अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला संपूर्ण दिवसामध्ये हा उपाय करू शकता. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे, पंचामृत टाकून पूजा करायची आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर चौरंगावर तुम्हाला लाल वस्त्र परिधान करायचं आहे आणि त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवण्या अगोदर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. जास्वंदाची फुले अर्पण करायचे आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि त्यानंतर दुर्वा तुम्हाला 21 अर्पण करायचे आहेत, मोदक अर्पण करायचे आहेत 21 आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला 11 लवंग इथे घ्यायचे आहेत. तर पहा, आसन टाकायचं आहे, आपल्या मुलाला आपल्या शेजारी बसवायचं आहे आणि त्यानंतर ह्या 11 लवंगा हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर अथर्व शीर्षाचं तुम्हाला 2 वेळा पठण तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर शेवटच्या तिसऱ्यांदा तुम्हाला फलश्रुतीसहित हे अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. फलश्रुती ही फळप्राप्तीसाठी असते, म्हणून फळप्राप्तीसाठी हे दोन्ही तुम्ही मंत्र आणि हा जो अथर्व शीर्षाचे पठण फलश्रुतीसहित म्हणायचा आहे आणि त्यातील एक लवंग आपल्या मुलाला खायला द्यायची आहे आणि त्यानंतर ज्या 10 लवंगा राहिलेल्या आहेत तर एका डबीमध्ये भरायच्या आहेत आणि तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत.
आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला परत जे अथर्वशीर्षाचं पठण आहे ते 3 वेळा म्हणायचं आहे. मुलाला जवळसुद्धा दुसऱ्या दिवशी तुम्हाला घ्यायचं आहे. फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे आणि त्यातील परत एक लवंग जी आहे ती मुलाला दुसऱ्या दिवशी खायला द्यायची आहे. जोपर्यंत 10 दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, जोपर्यंत लवंग संपत नाही तोपर्यंत सकाळी तुम्हाला मुलाला जवळ बसवायचं आहे आणि त्यानंतर जे आसन आहे आसन घ्यायचं आहे, जवळ बसवायचं आहे आणि त्यानंतर 3 वेळा अथर्वशीर्षाचं पठण म्हणायचं आहे, फलश्रुतीसहित तुम्हाला म्हणायचं आहे आणि एक एक लवंग रोज तुम्हाला मुलाला खायला द्यायची आहे. तर हा उपाय तुम्हाला अंगारक संकष्ट चतुर्थी या दिवसापासून तर तुम्हाला 11 दिवस हा उपाय करायचा आहे. तर पहा, अंगारक चतुर्थीपासून 11 लवंगाचा उपाय तुम्हाला 11 दिवस करायचा आहे. जर हा उपाय केला तर मुलाची बुद्धी जी आहे ती तरळ चालायला लागेल व त्याची यशप्राप्ती होईल, नोकरीमध्ये बढती होईल व चांगल्या ठिकाणी नोकरी लागेल. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, करून पहा. तुमच्या मुलाची बुद्धी ही तरळ चालायला लागेल व ते शिक्षणाच्या बाबतीत कधीही कमजोर राहणार नाही. कारण गणपती बाप्पाला बुद्धीचे देवता म्हटले गेलेले आहेत. कोणत्याही कामामध्ये किंवा कार्यामध्ये गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले गेलेले आहेत. म्हणून तुम्ही मुलांसाठी हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.